शिक्षकांसाठी retirement planning ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यांचा उत्पन्नाचा स्रोत सेवा कालावधीपुरताच मर्यादित असतो. निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी योग्य नियोजन आवश्यक असतं. त्यामुळेच Crescent Mutual Fund Distributors 30 May 2025 रोजी साजरा करते शिक्षक हो तुमच्यासाठी हा खास दिवस. शिक्षकांचा retirement प्लॅनिंगचा तास घेत या महत्त्वाच्या पण दुर्लक्षित विषयावर या दिवशी मार्गदर्शन हे केलं जाणार आहे. फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं अगदी मनापासून स्वागत. Crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्यासोबत आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
नमस्ते निरंजन, छान मजेत आहे, पण थोडंसं दुःख होतं आहे. आपण पॉडकास्ट करतोय फंडा म्युच्युअल फंडाचा, पण कालच्या बातमीनं जरा थोडंसं धास्ताव्याला झालं आहे. जी काश्मीरमध्ये परिस्थिती ओढवली आहे, आतंकवाद्यांनी हल्ला केला आहे आणि 26 मृत्युमुखी पडलेत, तर त्यांना आदरांजली, श्रद्धांजली आपण क्रिसेंटकडून, भूषण वाणी, मे बी निरंजन तुमच्याकडून देखील. आणि मग आपण आजच्या आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
नक्कीच सर. पहिला प्रश्न विचारतो, शिक्षकांचं retirement planning हा दुर्लक्षित विषय चर्चेला घेत समस्त शिक्षकांना एकत्रित करत त्यांच्यासाठी निवृत्तीनंतरचं नियोजन या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षक हो तुमच्यासाठी हा विशेष कार्यक्रम करायचं कसं सुचलंय तुम्हाला?
निरंजन, आपण वेगवेगळ्या विषयांना हात घालावा याबद्दलचं म्हणजे याबद्दलची विचारधारणा ही कायमच काही ना काही मनात विचार घोळत असतात, कायम त्याच्याबद्दल थॉट प्रोसेस ही सुरू असते. आणि मी स्वतः वेगवेगळ्या छोट्या छोट्या गावांमध्ये खेडोपाडी जाऊन इन्व्हेस्टर अवेअरनेस प्रोग्रॅम, इन्व्हेस्टरला योग्य माहिती कशी मिळावी ही कळकळीने म्हणजे याचं काम करतो आहे गेली बरीच वर्ष. आणि हे सगळं करताना मला हे नक्कीच जाणवतं आहे की इंडियाची आर्थिक परिस्थिती, म्हणजे इंडियाची म्हणताना कुटुंबागणिक आर्थिक परिस्थिती ही व्हरायटी ऑफ एरियाजमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची आहे. म्हणजे असं जेव्हा मी अनुभवतो आहे, आज जर आपण साधारणतः देशातल्या 60-70% लोकांना दर महिन्याला तांदूळ पुरवत असू, आर्थिक सुबत्ता हळूहळू जरी भारताकडे येत असली तरी श्रीमंत लोक अतिश्रीमंत होत आहेत आणि गरीब लोक आहेत तिथेच राहत आहेत, किंबहुना त्यांना त्या श्रीमंताची गुरुकिल्ली ही काही अजून सापडत नाही आहे. आणि त्यात शिक्षक ही कॅटेगरी मोठ्या प्रमाणावर आहे असं मला कुठेतरी जाणवलं, म्हणजे हे सगळं काम करताना. ॲट the same time भारत जगाच्या पटलावर हळूहळू राज्य करत असताना हा शिक्षक जेव्हा विद्यार्थी घडवतोय, विद्यार्थी घडवताना अल्टिमेटली तो देशाची सेवा करतोय. कारण जेव्हा विद्यार्थी घडणार आहे, तो चांगलं काम करणार आहे, तो पादाक्रांत होणार आहे, तो सक्सेसफुल होणार आहे, तो चार लोकांना कामाला ठेवणार आहे किंवा तो योग्य ठिकाणी जॉब करणार आहे, उच्च पदावर जाणार आहे, त्याला चांगली सॅलरी मिळणार आहे, तो कन्झम्पशन करणार आहे आणि त्याचा फायदा इकॉनॉमीला होणार आहे, अल्टिमेटली देशाला होणार आहे. पण याचा मूळ स्रोत शिक्षण हे आहे आणि त्याचं खूप मोठ्या प्रमाणावर काम हे शिक्षकी पेशातून किंवा शिक्षकांकडून घडतंय. तर या शिक्षकांना भेटताना अशी कुठेतरी जाणीव होतीये की यांना मुबलक प्रमाणात पैसे मिळत नाही आहेत. मे बी ते गव्हर्नमेंट शिक्षक असतील तर कदाचित त्यांना ते, म्हणजे मी खूप चांगले पैसे असं म्हणणार नाही, पण त्यांना 5वा 6वा 7वा वेतन आयोग किंवा गव्हर्नमेंटच्या नियमानुसार असणारा वेतन हे त्यांना मिळतंय. ग्रँटेड शाळा असतील तर, नॉन ग्रँटेड असतील तर कदाचित तेही मिळणार नाही. प्रायव्हेट स्कूलचा तर हा प्रश्नच येत नाही. सो हे सगळं बघताना, ह्याच्याबद्दल वाचताना किंवा यामध्ये काम करताना मला कुठेतरी असं जाणवलं की ह्यांचं आर्थिक नियोजन ह्याचा जेव्हा विचार होतो, म्हणजे असं नाही की शिक्षक स्वतः ते विचार करत नाहीत किंवा शिक्षक हा हाडाचा असतो, शिक्षक हा शिस्तीचा असतो आणि ती शिस्त म्हणजे त्याच्या अंगी असते म्हणूनच तो शिक्षक असतो. तर त्याचं इन्व्हेस्टमेंटचं शिस्तीचं म्हणजे तो प्लॅनिंग करत नसेल किंवा तिथे त्याची शिस्त नसेल असं आम्हाला अजिबात म्हणायचं नाही, असं मला कुठेही म्हणायचं नाही आहे. पण ॲट the same time ही शिस्त त्यांना जेव्हा ती मुलांमध्ये लावतायत, त्यांना चांगल्या पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करतायत, तर त्याच पद्धतीनं जेव्हा ते त्यांच्या ओव्हरऑल लाईफचं प्लॅनिंग करतायत, कोण शिक्षक, तर प्रायोरिटी वाईज जर विचार केला तर त्या शिक्षकांची जी स्वतःची मुलं आहेत त्यांची शिक्षणं, त्यांची लग्न, घर, असे सगळे मोठे मोठे प्लॅनिंग्स किंवा गोल्स हे शिक्षकांच्या आयुष्यात आहेत. 2020 साली निरंजन PGIM mutual fund नावाची कंपनी आहे, यांनी retirement सर्वे केला होता आणि आत्ता रिसेंटली 2023मध्ये देखील त्यांनी तो केला. प्रत्येक 3 वर्षाला तो हा सर्वे करतात. साधारण 6,000 कुटुंबांचा हा सर्वे होता, ज्याच्यात काही पर्सेंटेज शिक्षकांचं देखील होतं. 2020चा सर्वे असं सांगतो की जिथे retirement planning ही प्रायोरिटीज किंबहुना सगळ्यात शेवटची होती शिक्षकांसाठीची. 2023चा सर्वे सांगतो की 10 फायनान्शियल गोल्स असतील तर त्यातली 8वी प्रायोरिटी किंवा प्रेफरन्स हा retirement प्लॅनिंगला होता. आता ह्या दोन सर्वेमधून काय समोर येतं आहे, तर असं समोर येतं आहे की retirement planning हे फारसं फोकसली बघितलं जात नाही आणि शिक्षक असेल त्याला कमी पगार असेल किंवा तुटपुंजा पगार असेल तर त्याला आधी त्याच्या आर्थिक विवंचनेतूनच जायला लागतं, तर तो retirement प्लॅनिंगचा विचार फार लवकर करणारच नाही आहे. अशी सगळी परिस्थिती आहे आणि म्हणून त्यांचं आर्थिक नियोजन हे उत्तम व्हावं हा एक आस्पेक्ट. आणि आपण याला सोहळा म्हणून बघतोय निरंजन. आता सोहळा म्हणून बघतोय तर मग अडचणी काय आहेत शाळांमधल्या किंवा शिक्षकांच्या? तर नवनवीन नियमावली जी येते, म्हणजे आता न्यू एज्युकेशन पॉलिसीबद्दल बरंच बोललं जातं आहे किंवा त्याचे ट्रेनिंग्सही शिक्षकांचे काही झालेले असतील, पण ओव्हरऑलच त्यांना प्रॅक्टिकल ॲप्रोच त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये कसा घ्यावा आणि एक नवीन शिक्षक व्यावसायिक शिक्षण किंवा मुलांना ओव्हरऑलच जीवनाच्या म्हणजे जीवनामध्ये वावरताना, प्रॅक्टिकल वावरताना त्या ताकदीनं कसं घडवावं, हे जे न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या नुसार देण्याचा आपला प्रयत्न आहे, ह्याचं कुठेतरी नॉलेज, त्याचं कुठेतरी स्किल सेट या शिक्षकांना मिळावा असं देखील या दिवसाचं प्रयोजन करण्याचा आमचा मानस आहे. त्याबद्दलची तज्ज्ञ लोकं आपण तिथे स्पीकर म्हणून बोलवणार आहोत. आणि बट ऑब्वियस आपण जेव्हा retirement planning म्हणतो तर फायनान्स आणि फायनान्स प्लॅनिंग, retirement planning या विषयावर मी स्वतः देखील बोलणार आहे. सो असं एकंदरीत या कार्यक्रमाचं प्रयोजन आहे. हे करण्याचा मानस हे जे मी वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन वेगवेगळे इन्व्हेस्टर अवेअरनेस प्रोग्राम घेतले, स्पेसिफिकली कराडच्या आजूबाजूला मी जे निरंजन कार्यक्रम केले त्यात शिक्षकांसाठी देखील एक कार्यक्रम केलेला होता. तर तिथे मला हे प्रकर्षाने जाणवलं की कुठेही तो फोकस्ड अप्रोच इन्व्हेस्टमेंटबद्दलचा नाही आहे. म्हणजे मेट्रोत वेगळी परिस्थिती आहे, नॉन मेट्रोत वेगळी परिस्थिती आहे, शहरी भाग हा वेगळ्या विवंचनेने व्यापलेला आहे आणि ग्रामीण भाग हा वेगळ्या विवंचनेने व्यापलेला आहे. पण ह्या दोन्ही ठिकाणच्या शिक्षकांची परिस्थिती फारशी काही चांगली नाही आहे, किंवा ते चांगली नाही म्हणताना आर्थिक हा विषय बाजूला आहे थोडासा, पण वैचारिक थोडंसं जेव्हा इन्व्हेस्टमेंट या अंगाने किंवा याला सर्वांगाने विचार करावासा लागतो तेव्हा ती परिस्थिती दिसत नाही. आणि म्हणूनच त्याचं प्लॅनिंग असावं, त्याचा एक दिवस असावा. आणि 30 मे हा का आपण दिवस निवडला आहे, तर बेसिकली काय होतं की कॅलेंडर इयर जानेवारीमध्ये सुरू होतं, फायनान्शियल इयर 1 एप्रिलला सुरू होतं, न्यू एज्युकेशन इयर हे साधारण फर्स्ट वीकच्या दरम्यान जूनमध्ये सुरू होतं. शिक्षक हा साधारण 30 एप्रिल ते 15 मेपर्यंत बिझी असतो, पेपर तपासणे, रिझल्ट लावणे, नवीन वर्षाचं नियोजन वगैरे वगैरे. त्याला हार्डली एक 15-20 दिवस, 25 दिवसाची सुट्टी असते.
मग त्याचं फिरायचं काहीतरी प्लॅनिंग झालेलं असतं. आणि मंथ एंड, मेचा मंथ एंड असा आहे की तो साधारणतः सेटल असतो, त्यावेळी पूर्णपणे फ्री असतो. पुढच्या आठवड्यात त्याची नव्यानं शाळा सुरू, म्हणजे त्याची म्हणजे शाळा सुरू होणारी असते, त्यामुळे त्याला नोकरीवर रुजू व्हायचं असतं. तर हा कालावधी एक असा आहे की त्या 8-10 दिवसात तो स्वतःबद्दल विचार करू शकतो. सो म्हणून जसं कॅलेंडर इयर, फायनान्शियल इयर, तसं शिक्षकांचं नवीन एज्युकेशन इयर जेव्हा सुरू होतं त्या कालखंडात जर हा कार्यक्रम झाला तर ते त्यांच्यासाठी आनंदाची पर्वणी असेल असं मला वाटतं. आणि म्हणूनच 30 मे या दिवशी हा कार्यक्रम करण्याचं आम्ही प्रयोजलं आहे.
वा, म्हणजे मला खात्री की या कार्यक्रमाचं नियोजन तुम्ही ऑलरेडी सुरू केलेलं असेल, तर एक थोडक्यात श्रोत्यांसाठी की या दिवसाचं किंवा या कार्यक्रमाचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे?
सो साधारण आपण 2.5 ते 3 तासाचा कार्यक्रम निरंजन थोडासा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथे मी जसं मगाशी म्हणालो की आपण एज्युकेशन पॉलिसी आणि त्या धर्तीवर चांगले स्पीकर्स, एक किंवा 2 स्पीकर आपण बोलवणार आहोत. हे ह्याच्यावर खूप वेगळ्या अंगाने कटाक्ष हा टाकू शकतील. खूप डिटेल इन्फॉर्मेशन ही व्यवस्थितरित्या आलेल्या सगळ्या शिक्षकांनाही मिळणार आहे. एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपण एक ट्रेनर इथे बोलवणार आहोत जे ओव्हरऑलच शिक्षक त्यांचं retirement planning याच्यावर फोकस्ड ॲप्रोच ठेवून प्रेझेंटेशन हे करणार आहेत. आणि फायनली शिक्षकांचं financial planning, शिक्षकांच्या गरजा, त्यांच्या असणाऱ्या अडचणी आणि त्यावर कशी मात करायची, ते इकॉनॉमीला सपोर्ट करणारी कशी असणार आहे, ते अल्टिमेटली ती रिव्हर्सली त्यांच्यापर्यंत कशी पोहोचणार आहे, तो बेनिफिट त्यांना कसा पास ऑन होणार आहे, याच्यावर थोडंसं मी भाष्य करणार आहे. सो 2 ते 3 स्पीकरमध्ये हा कार्यक्रम विभागला जाईल. विचार हाही होता निरंजन की शिक्षकांना आपण कुठेतरी त्यांचा ग्रॅटिट्यूड, त्यांना सन्मान द्यावा, त्यांना प्राईस देऊन त्यांना आनंद द्यावा. पण वेळ कमी असल्यामुळे आपण कदाचित हा कार्यक्रम पुढच्या वर्षीपासून घेऊ. पण योग्य शिक्षक निवडणं, त्यांना योग्य पारितोषिक देणं, सो शिक्षक पुरस्कार असं आपण या कार्यक्रमातही डिक्लेअर करणार आहोत, जो आपण पुढच्या वर्षीपासून रुजू करणार आहोत. सो दरवर्षी 30 मे रोजी हा कार्यक्रम करण्याचं आम्ही तरी आता मनाशी खूणगाठ ही बांधलेली आहे. तर ह्या वर्षी कसा प्रतिसाद येतोय त्याच्यावर्षी पुढच्या वर्षीचं नियोजन असेल. पण 2.5 ते 3 तासाचं प्रयोजन आहे. साधारण 500 शिक्षकांपर्यंत आपण हा कार्यक्रम करणार आहोत असं आत्ता तरी डोक्यात आहे. आणि येणाऱ्या प्रत्येकाला वाचनीय काहीतरी Crescentकडून मिळणार आहे. आणि ॲट the same time जाताना सुरुची भोजन हे नेहमीप्रमाणे आपल्या कार्यक्रमात असणारच आहे.
वा.
वा, तुम्ही आत्ता शिक्षकांच्या आर्थिक स्थितीचाही उल्लेख केला मगाशी बोलताना. तर एका अलीकडच्या रिपोर्टनुसार सरकारी शाळांमधल्या शिक्षकांचा वार्षिक पगार हा सरासरी 3,33,000 आहे, म्हणजे मासिक जेमतेम 25,000 थोडासा पुढे मागे. तर खाजगी शाळांमधील शिक्षकांचा वार्षिक पगार हा वर्षाकाठी अवघा 1.25 लाख रुपये आहे असं म्हणतायत, म्हणजे तो रिपोर्ट म्हणतोय. तर इतक्या तुटपुंज्या पगारात बचत, गुंतवणूक आणि निवृत्तीनंतरचं नियोजन त्यांनी नेमकं कसं करावं हा एक मोठा प्रश्न अनेकांना पडू शकतो.
आता कसं आहे निरंजन, याच्यात पगार तुटपुंजा आहे, आपल्याला काम करायचं आहे, आपण आपला पेशा तर सोडणार नाही आहे. आपल्याला शिक्षक म्हणजे आपण जेव्हा हाडाचा शिक्षक आहोत किंवा आपण त्या पद्धतीने मुलांना घडवण्याचा प्रयत्न करतोय तर ते आपल्या रक्तात भिनलेलं आहे. आपल्याला पैसे कमी मिळतात म्हणून आपण एक काम सोडणार नाही आहोत. अशा पद्धतीचा तो पेशा आहे किंवा अशा पद्धतीचा ते करिअर आहे. ओके, सो मग ह्या कमी पगारात देखील कसं उत्तम प्लॅनिंग हे होऊ शकतं, कसे पैसे आपले retirement ला बाजूला पडू शकतात आणि जरी आत्ता पगार कमी असेल तरीही ती आर्थिक सुबत्ता येणाऱ्या 5, 7, 10, 15, 20 वर्षात आपण कशी गाठू शकतो हेच दाखवण्याचा किंवा याच्याबद्दलच म्हणजे या प्रश्नावरच उत्तर देण्यासाठीचा हा कार्यक्रम असं पण आपण ह्याच्याकडे बघू शकतो. एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा तुटपुंजा पगार आहे, ओके, आणि मग आपले खर्च आणि आपलं उत्पन्न याचा ताळेबंद बांधताना जी त्रेधा तिरपीट होते तर त्याचं मायक्रो मॅनेजमेंट कसं करायचं आहे याच्यावरही डिटेल डिस्कशन ह्या कार्यक्रमामध्ये होणार आहे, जेणेकरून शिक्षकांना ती विवंचना राहणार नाही, काहीतरी पैसे त्यांचे बाजूला पडतील आणि मग त्यांचं retirement चं प्लॅनिंग हे योग्य पद्धतीने होईल. त्याचा फोकस ॲप्रोच ह्या कार्यक्रमाचा, आणि म्हणूनच आपण कार्यक्रमाला शीर्षक देखील निरंजन असं दिलं आहे, शिक्षक हो तुमच्यासाठी. म्हणूनच असं शीर्षक आपण ह्या कार्यक्रमाला शिक्षक हो तुमच्यासाठी असं निवडलं आहे किंवा असं घेतलं आहे.
अगदीच. पुढचा प्रश्न विचारतो की देशात शिक्षकांच्या निवृत्तीचं सरासरी वय सरासरी 60 असं आहे, तरी काही राज्यांमध्ये ते 62 किंवा दिल्लीत तर ते 65पर्यंत वाढवण्याची मागणी आहे वाटतं. तर निवृत्तीनंतरच्या किती वर्षांच्या प्लॅनिंगचा विचार शिक्षकांनी करणं आवश्यक आहे असं वाटतं तुम्हाला?
आता इथे थोडंसं जनरल टर्ममध्ये आपण उत्तर देणं अपेक्षित आहे असं मला वाटतं निरंजन, कारण शिक्षक ही देखील एक व्यक्ती आहे आणि भारतात व्यक्तीचं आयुर्मान हे वाढतंय. जेव्हा आयुर्मान वाढतंय म्हणजे जे पूर्वी साधारण 65-70च्या दरम्यान होतं ते आत्ता 75-80च्या दरम्यान जाताना दिसतंय. ग्रॅज्युअली ते 85-90पर्यंतही पोहोचेल. जर मी 60-65पर्यंत काम करणार आहे आणि त्यानंतर मला निवृत्ती आहे, त्यानंतर मला पेन्शनच्या स्वरूपात पैसे मिळणार नाही आहेत किंवा माझी ग्रॅज्युटी आणि PF हा जो क्वांटम आहे हा कदाचित मला पुरणारा नाही आहे. अशी जेव्हा परिस्थिती आहे तेव्हा आणि माझं आयुर्मान वाढलेलं आहे, सो यातली तफावत जी असणार आहे, म्हणजे जर मी 30, 35, 40 वर्ष जगणार असेल retirement नंतर, कारण आयुर्मान वाढणं हा एक आस्पेक्ट झाला निरंजन. जरी आपण हेल्दी नसलो तर कदाचित चांगली औषधं घेऊन आपण जगणार आहोत, पण त्याच्यासाठी पैसे लागणार आहेत आणि म्हणूनच त्याचं प्लॅनिंग आणि retirement planning म्हणजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग जर 30-35 वर्षाचं प्लॅनिंग करणं अपेक्षित आहे असं जेव्हा वाटतं तेव्हा जर आजपासून त्याचा विचार झाला, कारण जर मी वयाच्या 25-30 आहे तर मला 30-35 वर्ष आहेत रिटायर व्हायला, मी 40 आहेत तर मला जर 65 retirement चं वय पकडलं तर 25 वर्ष आहे, मी 50 आहेत तर मला 15 वर्ष आहेत प्लॅनिंग करायला. पण मी जर हे त्याच वेळी केलं नाही तर पुढे माझी परिस्थिती ही बिकट होणार आहे, कारण भारतात महागाई ही वाढत जाणार आहे. Because of that मला मिळणारं पेन्शन किंवा जर मी 2005 नंतर नोकरीला लागलेला असेल तर मला पेन्शन हे नसणार आहे. NPSच्या स्वरूपात जरी माझे काही पैसे स्टेट गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट काही पैसे बाजूला काढत असलं आणि मी त्याच्यात शेअर करत असलो तरी कम्पॅरेटिव्हली तो कॉर्पस हा पुरणारा नाही आहे. या सगळ्यांचाच एकंदरीत विचार करता retirement planning शिक्षकांसाठी हा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि इम्पॉर्टंट विषय आहे आणि म्हणूनच Crescentने हा छेडलेला आहे. साधारण 30 ते 35 वर्षाचं प्लॅनिंग कमीत कमी असावं retirement नंतरचं असं मला वाटतं.
खूपच महत्त्वाचा मुद्दा मांडलात तुम्ही. आता मला सांगा की Crescentच्या माध्यमातून सध्या किती शिक्षक निवृत्तीनंतरच्या जीवनाचं नियोजन करतात, अशी काही आकडेवारी आहे तुमच्याकडे?
सो नक्कीच आहे निरंजन. मी जसं मगाशी म्हणालो की मी वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या शहरातल्या कॉलेजेसमध्ये किंवा शाळांमध्ये जाऊन प्रेझेंटेशन करत असतो. तर आत्ता जर साधारण 4000 कुटुंब Crescentबरोबर जोडली गेलेली आहेत तर ह्यातलं साधारण 10% हे प्रमाण शिक्षकांचं किंवा प्रोफेसर्सचं, मग खाजगी शाळा, गव्हर्नमेंटच्या शाळा किंवा कॉलेजेस इथून असणाऱ्या शिक्षकांचं किंवा इवन क्लासेस इथे जे की जी शिक्षक मंडळी शिकवतात त्यांचं, तर असं प्लॅनिंग हे Crescentने केलेलं आहे किंवा डेफिनेटली त्याच्यावर फोकस काम ठेवून म्हणजे फोकस विचार ठेवून काम करत आलेलं आहे. आता तर आपण 30 मेला कार्यक्रमच करतोय, त्यामुळे हा विषय पूर्णपणे आपण त्याच्या सखोलात घुसलेलो आहोत आणि 100% आपण शिक्षकांना कसा सपोर्ट करू शकतो प्लॅनिंग करताना याच्यावर तर पूर्ण आता रूपरेषा तयार आहे, प्लॅनिंग तयार आहे. त्यामुळे इथून पुढे तर ते आणखीन तो नंबर हा वाढणार आहे. पण आज साधारण टोटल क्लायंटच्या साईजचा विचार करता 350 ते 400 फॅमिलीज किंवा तेवढे शिक्षक हे आमच्याकडे आहेत ज्यांचं प्लॅनिंग आम्ही करतोय.
वा, ही आकडेवारी खूपच चांगली आहे. म्हणजे तुमच्याकडे ऑलरेडी तुम्ही त्यांना सर्व पण करता आहात शिक्षकांना, त्यांच्या गुंतवणुकीच्या काय गरजा आहेत आणि गोल्स काय आहेत ते पण तुम्ही समजून घेताय. त्यामुळे या कार्यक्रमातनं तो व्हॉल्यूम आणखी वाढेल असंच शक्यता आहे.
सो म्हणूनच मी मगाशी जसं म्हणालो निरंजन मी की कार्यक्रम शिक्षकांचे इन्व्हेस्टर अवेअरनेस प्रोग्राम घेतले, त्यानंतर आपल्याकडे काही शिक्षक मंडळी आहेत, ह्यांच्याशी चर्चा करतानाच मला या विषयाची जाणीव झाली की याच्या सखोलात जाण्याची का गरज आहे. स्पेसिफिकली नॉन ग्रँटेड इन्स्टिट्यूट किंवा कॉलेजेस किंवा शाळा ज्या आहेत जिथे वेतन हे फार मोठं नाही आहे, त्या शिक्षकांची अवस्था थोडीशी बिकट आहे किंवा त्यांना भविष्याचं प्लॅनिंग करताना त्यांची त्रेधातिरपीट होती आहे, तर त्यांना आपण योग्य फायनान्सची गरज, त्यानंतर योग्य financial planning, retirement planning specifically कसं प्लॅन आउट करून देऊ शकतो जेणेकरून त्यांची वाटही सुखकर होईल, त्यांना योग्य पैसा retirement त्यांच्या प्लॅनिंगसाठी उभा राहील, हाच या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. एक आघाडीचे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून तुमचा समस्त शिक्षकांना काय सल्ला असेल?
सो जेव्हा आपण शिक्षकहो तुमच्यासाठी हा कार्यक्रम करायचं कुठेतरी माझ्या मनात आलं निरंजन, तेव्हा मी पहिला हाच विचार केला की जे पर्सेंटेज आपण बघतोय शिक्षकांचं किंवा शिक्षक इथे पुढे यायला धजावत नाही की मला शिक्षकी पेशात यायचं आहे पण मी 3-5 वर्ष नोकरी करून थकतो कारण मी मे बी ग्रँटेड स्कूलमध्ये नसतो, मला तेवढा पगार मिळत नसतो, मग मी वेगळा विचार करायला लागतो. असा जर विचार करत राहिला प्रत्येक शिक्षक आणि जर देशातला विद्यार्थी घडला नाही तर देशाची गुणवत्ता ती राहणार नाही. आणि ॲट the same time आपण जी देशाबद्दलची स्वप्न बघतोय की आपण जगातली मोठी आर्थिक महासत्ता असू, तर हे स्वप्न गाठणं थोडंसं अवघड आहे, कारण ह्याचा स्रोत हा तिथून आहे. मी सुरुवातीलाही जसं म्हणालो सुरुवातीच्या प्रश्नामध्ये, तर शिक्षक हा इक्विप्ड असणं, शिक्षक हा आर्थिक सक्षम असणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. तो जर तेवढा आर्थिक सक्षम बनला नाही तर त्याची येणारी पिढी, पुढची पिढी किंवा मग शिक्षकी पेशात येणारे लोक देखील तेवढे पुढे येणार नाहीत, पुढे यायला धजावणार नाहीत. सो माझा हा समस्त शिक्षकांना सल्ला आहे की प्लॅनिंग हे अत्यंत गरजेचं आहे. retirement planning हा जीवनाचा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणूनच आपण हा जो कार्यक्रम करत आहोत की शिक्षकहो तुमच्यासाठी, हा जो कार्यक्रम आपण नव्याने घेऊन येत आहोत Crescentतर्फे, तर या कार्यक्रमाला नक्की या, प्रत्येकाने आवर्जून या असं आव्हानच मी प्रत्येकाला या आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून करतोय. आणि तुमच्यातला योग्य शिक्षक हा कसा जागृत होईल जेणेकरून देशाची ही पिढी, येणारी नवीन पिढी योग्य पद्धतीने घडू शकेल. म्हणजे तुम्ही चांगलं काम करीतच आहात, पण त्याला लागणारे ॲडिशनल इनपुट्स जर क्रिसेंटच्या ह्या कार्यक्रमातून तुम्हाला मिळालेत तर मला वाटतं ह्या कार्यक्रमाचं तेच खरं यश असेल आणि तेच करण्याचा नियोजन मानस या कार्यक्रमाचा आहे. तर माझा सल्ला हा प्रत्येक शिक्षकांना आहे, प्लॅनिंग हे इम्पॉर्टंट आहे, retirement planning हे इम्पॉर्टंट आहे आणि तुम्ही अतिशय महत्त्वाचा घटक अर्थव्यवस्थेचा आहात, कारण तुम्ही डायरेक्टली इनडायरेक्टली देश घडवत आहात, एक पिढी घडवून, विद्यार्थी घडवून. तर इथे तो नवीन एक उपक्रम म्हणून आम्ही ह्याच्याकडे बघतोय, तर नक्की या आणि कार्यक्रमाचा आनंद घ्या.
आत्ता भूषणजी म्हणाले तसं हा कार्यक्रम 30 मे 2025 रोजी पुण्यामध्ये दरोडे जोग सभागृह आहे BMCC रोडवर, तर तिथे 5:30 ते 8:30 या वेळेत होणार आहे. तर त्याच्यामुळे अधिकाधिक शिक्षकांनी नक्की या कार्यक्रमाला येण्याचं नियोजन आत्तापासून करा आणि या संदर्भात काही शंका असतील तर क्रिसेंटला हक्काने संपर्क साधा.
आणखीन एक निरंजन मी इथे ॲड करतो, म्हणजे शिक्षक ही डेफिनेशन किंवा ही व्याख्या खूप मोठी आहे.
हो,
म्हणजे प्राथमिक शिक्षक असतील, उच्च माध्यमिक विद्यालयातले शिक्षक असतील, त्यानंतर कॉलेजचे शिक्षक असतील, क्लासेसमधले शिक्षक असतील, प्री प्रायमरी teachers असतील, ग्रँटेड शाळांमधले असतील, नॉन ग्रँटेड शाळांमधले असतील, कॉलेजेस नॉन ग्रँटेड कॉलेजेसमधले असतील, अशी कुठलीही व्यक्ती असेल तरीही ती या कार्यक्रमाला येऊ शकते, ती जोडली जाऊ शकते. तर हे प्लीज लक्षात घ्या आणि प्लीज या कार्यक्रमाला रजिस्टर करा.
आणि अर्थातच क्रिसेंटच्या बाकी सगळ्या कार्यक्रमांप्रमाणे ह्यालाही कुठली एंट्री फी किंवा रजिस्ट्रेशन फी नाही आहे, त्यामुळे हा सगळ्यांना खुला आहे कार्यक्रम.
100% कुठली एंट्री फी नाही आहे निरंजन.
अट एकच आहे की तुम्ही शिक्षकी पेशात असला पाहिजेत आणि त्यामुळे मग कारण या कम्युनिटीला आपण या कार्यक्रमाद्वारे फोकस करतोय. क्रिसेंटचा नंबर देतो, तो प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. नंबर परत एकदा रिपीट करतो, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना किंवा शिक्षकी पेशात जे कोणी आहेत त्यांना नक्की हे लिंक शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, JioSaavn, Gaana, Amazon music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2025ची प्रस्तुती आहे.
शाळेत कधीही पुस्तकी धडे नाही शिकवले, सर तुम्ही तत्वांनी आम्हाला घडवले.
यशाची प्रत्येक पायरी चढताना आजही तुमची शिस्त आठवते. कधी कुठे तुम्हाला भेटताना आजही नकळत अमुच्या मनात येते. एक साथ नमस्ते, एक साथ नमस्ते. अमुच्या सर टीचर साऱ्यांना Crescent सुद्धा म्हणते. एक साथ नमस्ते, एक साथ नमस्ते.
अगदी खरंय. शिक्षक हे प्रत्येकाला फक्त विद्यार्थी म्हणून नाही तर माणूस म्हणून सुद्धा घडवत असतात. अशा सर्व शिक्षकांसाठी 30 मे रोजी Crescent Mutual Fund Distributors Company साजरा करत आहे शिक्षकहो तुमच्यासाठी. आणि म्हणूनच प्रत्येक शिक्षकाला.
एक साथ नमस्ते.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.